नमस्कार. आपण पुन्हा एकदा Mandal News मध्ये आपली भेट होत आहे. खरं म्हणजे प्रत्येक विषयाच्या नेहमी दोन बाजू असतात आणि आम्हाला सत्याचा शोध घ्यायचा असतो. कालपासून जे एकूण निकाल लागला आणि मग त्यानंतर जे अमरावतीचं वातावरण आहे ते एका पक्षाभोवती फिरत आहे. पंचवीस जागा घेऊन भाजपा सर्वाधिक मोठा असा पक्ष म्हणून जरी समोर आला तरी त्याला दोन पक्षाची मदत घ्यायची आहे किंवा आपला बहुमत करायला एका पक्षासोबत इतर छोट्या पक्षाची मदत घ्यायची आहे किंवा महायुतीतले दोन्ही पक्ष, सर्व पर्याय खुले असतात. सत्ता स्थापन करताना असं कोणाला कोणाची मदत लागणार नाही असं नसतं. असं हे सगळं चालू असताना अचानक काल एक पत्र व्हायरल झालं व्हायरल झालं माध्यमाला दिलं गेलं आणि त्या पत्रामध्ये काही तेवीस लोकांच्या सह्या आहेत, ज्यामध्ये विद्यमान तीन नगरसेवक आहेत आणि वीस लोक हे पराभूत भाजप उमेदवार आहे. असं सांगितलं जातं की हे पत्र साईनगरमध्ये तुषार भारतीय जे पराभूत उमेदवार आहे त्यांच्या घरी ही मीटिंग होऊन त्या तसं पत्र, आणि पत्राचा मजकूर काल आपण बोललो एका व्हिडिओमध्ये, पत्राचा मजकूर हाच आहे की नवनीत राणा यांनी आपल्या अधिकृत उमेदवारांविरुद्ध प्रचार केला आणि त्यामुळे आमचा पराभव झाला. इथपर्यंत तुम्ही सगळ्यांनी बघितलं होतं. आता त्याच्या पुढे काय झालं? त्याच्या पुढे आज अचानक काल आम्ही मी काल व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शहर भाजप अध्यक्ष नितीन धांडे यांच्याशी आम्ही संपर्क साधतो आहे, परंतु त्यांनी आमचा फोन उचलला नव्हता, त्यांनी आम्हाला कमेंट्स दिल्या नाही. पण आज नितीन धांडे साहेब आले बाहेर. त्यापूर्वी जे पत्र, ज्या पत्राबद्दल सध्या चर्चा सुरू आहे ते पत्र आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री, पूर्ण भाजपाच्या प्रदेशाचे एकूण प्रचाराचे प्रमुख, ज्यांच्या हातामध्ये सूत्र आहे प्रचाराचे, असे चंद्रशेखरजी बावनकुळे यांनाही हे पत्र पोचलं. पत्रकारांनी त्यांना विचारलं की हे पत्र तुम्हाला पोचलं आहे का? ते म्हणाले हो. असं विचारलं की मग नवनीत राणांवर तुम्ही कारवाई करणार का? तर ते म्हणाले की आमच्याकडे पत्र पोचलंय. अतिशय सावध असं प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. आम्ही इथे एक टीम पा पाठवू आणि मग पराभूत उमेदवाराला त्यांच्या विरुद्ध कोणी काम केलं वगैरे या सगळ्यांचं सत्यशोधन समिती असते अशा प्रकारची, आणि ती प्रत्येक पक्षामध्ये व्यवस्था आहे की खरं काय घडलंय, तक्रार जी आली आहे पण तक्रार पोचली आहे. दरम्यान हा ट्विस्ट आला पुन्हा की अमरावती शहर भाजप अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांनी पत्रकारांना सांगितले जाहीरपणे, जो तुम्ही आता व्हिडिओ बघताय.
आणखी ती तक्रार जी झालेली आहे त्याच्या काही लोकांच्या सह्या आहेत. मी त्या लोकांशी बोललो, माझे कमीत कमी त्या एकवीस बावीस पेक्षा सोबत माझे पंधरा ते अठरा लोकांशी माझं बोलणं झालं आहे आणि त्या सगळ्यांनी डिनाय केलं. त्यांनी म्हटलं की आमची सही नाही आहे. काही लोकांनी म्हणले की आमची सहीच नाही आहे.
म्हणजे त्यांनी सही केलीच नाही, त्यांची खोटी सही त्यात टाकण्यात आलेली आहे. काही लोक म्हणतात की आम्हाला काहीतरी वेगळं सांगून आमच्याकडून सह्या घेतल्या. आता हा जो प्रकार आहे हा अतिशय निंदनीय, आपण ज्याला म्हणतो पक्षांतर्गत झालेला असेल आणि खरंच एक चुकीचा संदेश बाहेर या लोकांनी काही काढलेला आहे. याची आम्ही पक्षांतर्गत पूर्ण शहानिशा करू की ही कोण लोक आहेत, कशाला अशी खोटी कंप्लेंट बाहेर काढलेली आहे. आणि नवनीत राणा ह्या आमच्या स्टार प्रचारक आहेत, त्या आमच्या नेत्या आहेत, मोठ्या नेत्या आहेत त्या आमच्या. अशा व्यक्तीबद्दल अशा प्रकारे खोडसोडपणा करणं हे अतिशय चुकीचं आहे. एक वेगळा संदेश पार्टी पक्षाची बदनामी करण्यात येत आहे. आणि अशा न हे एक निश्चितच आता पक्का आहे की ज्यांनी हे कारस्थान केलं आहे त्यांच्या विरुद्ध पक्ष कार्यवाही करेल.
हा व्हिडिओ बघितल्यावर धांडे साहेब काय म्हणतात आहे स्पष्ट आहे. ते असं म्हणतात आहे की मी अनेकांशी बोललो, ते बरोबर आहे, शहराचे भाजपाचे अध्यक्ष ते बोलले आणि त्यांचा दावा आहे की त्या सह्या बनावट आहेत. हे तुम्ही ऐकलंय. आता धांडे साहेबांना बावनकुळे साहेब काय बोलले कदाचित हे माहीत नसावं किंवा बावनकुळे साहेबांना हे माहि-, माहिती झालं नसेल की इकडे लोकलमध्ये कोणी काही बोललं आहे का. थोडंसं आपले प्रमुखांपर्यंत हे पोहोचलेलं आहे पत्र आणि मग आपण त्यांच्या निर्णयाची वाट पाहू, पक्षाच्या निर्णयाची वाट पाहू, असं होण्यापूर्वीच धांडे साहेबांनी सांगितलं आहे की ज्यांनी कोणी मी आणि त्यांची भूमिका दोन्ही बाजू आहे. मी पहिले सांगितलं की विषयाच्या नेहमी दोन बाजू असतात आणि त्या समजूनच घेतल्या पाहिजे. आणि अशा प्रकारचं तक्रारपत्र हे धांडे साहेबांकडे आलं नव्हतं, त्यांना माहीत झालं माध्यमामुळे आणि माध्यमात ते माहीत झालं. मग धांडे साहेबांनी प्रत्येकाला फोन करून विचारलंय की तुम्ही अशी तक्रार केली आहे का नवनीत राणांविरुद्ध. तर त्यांचं म्हणणं असं आहे, जे तुम्ही आता व्हिडिओत बघितलंय, की त्यांचं म्हणणं आहे मी सतरा अठरा अठरा लोकांशी बोललो आणि ते म्हणतात आहे की नाही, आमच्या सह्या बनावट आहे. एक व्हिडिओ आलाय, तो तुम्ही बघून घ्या. तो आहे अमोल ठाकरे यांच्या सौभाग्यवती अपर्णा ठाकरे, ज्या भाजप समर्थित उमेदवार होत्या पुढे राजापेठच्या प्रभागामध्ये, आणि त्यांनी व्हिडिओ केला की माझा काही संबंध नाही,
नमस्कार, मी ॲडव्होकेट अपर्णा अमोल ठाकरे, भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक अठरा मधून निवडणूक लढवली. काल आम्हाला बरेच जणांचे फोन आले की प्रसार माध्यमातनं नवनीतजी राणा आपल्या नेत्या त्यांच्या विरोधात काही आक्षेपार्थ मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं गेलं, ते सपशेल खोटं आहे, त्यात माझं नाव घेण्यात आलं, मी असा कुठलाही आक्षेप घेतला नाही किंवा कुठे साईनही केली नाही, ही न्यूज सपशेल खोटी आहे, माझा कुठलाही असा विरोध नाहीये. नवनीतजी राणा ह्या आमच्या नेत्या आहेत आणि आमच्या नेत्या राहतील. या पत्राचे मी खंडन करते आणि हे सपशेल खोटं आहे असं जनतेला आवर्जून सांगते.
असा व्हिडिओ येऊ शकतो.
आणि ह्या दोन्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर हा वाद आता चिघळताना दिसत आहे. मुळामध्ये नवनीत राणा यांनी पक्षाविरुद्ध काम केलं काय की नाही केलं हे सांगायला भारतीय जनता पक्ष प्रदेशाची आता इथे एक सत्यशोधन समिती म्हणजे चौकशी करणारी समिती, म्हणजे याचा अभ्यास करणारी समिती अशी येईल आणि करेल. मग त्यानंतर जे काही निष्कर्ष पक्षाचे निघतील, जे राजकीय स्वरूपाचे असू शकतात किंवा पक्षाच्या एकूण रचनेनुसार असतील, त्याचीही चर्चा होऊ शकते. हा मुद्दा इथपर्यंत ठीक आहे, पण मग डॉक्टर धांडेंनी एवढी घाई का केली? त्यांना क्लीन चिट द्यायची असेल की हे त्यांनी क्लीन चिट नाही दिली आहे, त्यांनी क्लीन चिट हा प्रकारही नाही आहे. मुळामध्ये त्यांनी एक मोठी भूमिका घेतली जी खरं म्हणजे पक्षाने घेतली असती. डॉक्टर धांडे यांचं जे स्टेटमेंट आहे ते थोडं पक्षाच्या एकूण शिस्तीत बसणारं नसेल किंवा त्यांना अजून भाजपाची रणनीती कशी असते किंवा चौकशी पद्धत कशी आहे किंवा पक्षांतर्गत झालेले वाद कसे निपटवतात किंवा पक्षांतर्गत कशा प्रकारचे कारवाई होते याचं पुरेसंही ज्ञान नसेल. पण धांडेंनी एक जबाबदारी जी त्यांचा भागच आहे, मी वारंवार हे सांगत आहे की प्रत्येक विषयाच्या किमान दोन बाजू आहेत, याला तर चार पाच बाजू आहेत. धांडेंनी एक गो एक गोष्ट केली की सगळ्यांना संपर्क केला की असं एका आपल्या मोठ्या नेत्याबद्दल कोणी स्टार प्रचारकाबद्दल कोणी अशी तक्रार केली आहे का, तर त्यांनी प्रत्येकाने संपर्क केला, सांगितलं की नाही आम्ही नाही केली, आमच्या खोट्या सह्या आहेत. मग असं झाल्यानंतर याचा अहवाल त्यांनी पक्षाला पाठवला पाहिजे होता का, हा एक मुद्दा आहे. त्याऐवजी असं त्यांनी भूमिका घेतली की जर पक्षाविरुद्ध, पक्षाच्या नेत्याविरुद्ध असं कोणीतरी एक षडयंत्र रचते आहे किंवा असा कोणीतरी उपद्व्याप करते आहे किंवा असं काहीतरी करते आहे, त्यांच्यावरच आम्ही कारवाई करू. धांडे जे बोलतात आहे ते त्यांच्या अधिकाराचा भाग आहे का? चंद्रशेखर बावनकुळे साहेबांकडे अमरावती जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे, म्हणजे ते पालक आहेत थेट, ते पक्षाचे पालक आहेत, ते सरकारचेही पालक आहे आणि या जनतेचेही पालक आहेत. त्यांनी मात्र परीक्षा म्हणजे चौकशी होण्यापूर्वी धांडेंनी दिला निर्णय सोयीचा आहे का? खरं हे प्रश्न आहेत, उत्तर तुम्ही शोधायचे. परंतु आता हा पत्रावर थांबणारा विषय असं दिसत नाही. सत्यशोधन समिती येईल, भाजपाची टीम येईल आणि मग ती सगळ्या पराभूत उमेदवारांशी, पराभूत उमेदवार तब्बल वीस आहेत, त्यांचीही चर्चा करेल. खरं तर जास्त आहेत पण वीस जण समोर आले आहेत आणि पराभूतांचं दुःख ते समजून घेतील, त्यांची समजूत काढतील आणि मग कोणी कोणाविरुद्ध काम केलं याच्यावर मंथन होईल. पुढच्या काळात, लवकरच्या काळात भाजपा मंथनाचं एक क्षेत्र असेल. भाजपातल्या एकूण एकमेकाच्या विरुद्ध असलेले आरोप प्रत्यारोप चौकशी समिती येणं याचाच अर्थ पक्षाने या पत्राची गांभीर्याने दखल घेतली. पण त्यापूर्वी ज्यांनी तक्रार केली त्यांनाही विचारला जाईल आणि त्यांनी जसं डॉक्टर धांडे साहेबांना आता बयान दिलाय की आमचा काही संबंध नाही, उद्या त्या समितीसमोर ते बयान पक्के ठेवतील, ती बदलतील.
हा एक मुद्दा आहे. एकूणच भाजपा आता आपल्याच लोकांची पुनर्तपासणी करणार आहे आणि जो पराभव पक्षाच्याही थोडा जिव्हारी लागला असेल, नेत्यांच्याही लागला असेल आणि मग या पराभवाला जबाबदार कोण आहे याचा शोध घेतला जाईल आणि मग कारवाई होईल का आणि कोणावर होईल. दांडे म्हणतात त्याप्रमाणे तक्रार कर्त्यांवर होईल. त्यांच्या शब्दात सांगायचं म्हणजे मग हे जे काही बनाव बनवला आहे त्यांच्या विरुद्ध होईल की ज्यांनी त्यांना पराभूत केलं अशा व्यक्तीविरुद्ध होईल. काय होईल त्यात लगेच कळेल. लगेचच्या राजकारणाच्या दुसऱ्या बाजूसाठी तुम्ही पाहत राहा Mandal News.